ोली गावामध्ये व खडसांबळे गावा खडसांबळे गावामध्ये असणाऱ्या अपरिचित आणि तितक्याच सुंदर आणि अतिशय भव्य दिव्य लेणे पाहण्यासाठी आपण आलो आहे सुधागडच्या या घेऱ्यामध्ये तैर सुधागड धनगड याच्या घेऱ्यामध्ये असणाऱ्या या ठाणाळे व खडसांबळे अशा दोन लेण्या आहेत तर त्या आपल्या ठाणाळे लेण्या तर पाहिल्या आहेत व या कोणाल खरांबळे गावातील लेणे पाहण्यासाठी आलो आहे अतिशय सुंदर आणि देखणे लेणे प्रत्येकाने जरूर आणि जरूर करा नेनवली गाव व नेनवली गावातून हा रस्ता जो गेला आहे हा खड़ खडसांबळेला गेला आहे व खडसांबळेच्या अगोदर असा एक हा रस्ता गेला आहे तो आदिवासी पाडा आहे फायनली लेण्यांपैसे आलो एक दोन तीन चार पाच, मध्ये विहार व त्याच्यानंतर सहा सात आठ नऊ दहा अकरा राहण्यासाठीची हो सोय आहे अकरा रूम आहेत सर्व आपण एक एक करून पाहू खूप जंगलामध्ये आणि अडचणीच्या भागामध्ये असणाऱ्या या लेण्या आहेत जर आला तर ग्रुपने या एकाने येऊ नये असे समोर सुद्धा आहे तोही पाहणार आहे एक पाण्याचा टाका आहे परंतु पाणी काही नाही त्याच्या बाजूला अजून एक देणं असं त्या ठिकाणापर्यंत आहे ते आपण करणार आहोत पूर्ण आता एक रूम असं म्हणजे खिडकी एक आहे आपल्या ठाणाळीच्या लेण्या आहेत त्या सुद्धा अशाच आहेत खाली ओबडधोबड दगड आहे प्रत्येकाला आतमध्ये छोटीशी खिडकी काढली आहे व आता आपण मेन जो स्तूप आहे त्या ठिकाणी आलो हा असा स्तूप आहे खडसांबड्याच्या या बौद्ध आहेत

या ठिकाणी दोन्ही लेण्यांसाठी कॉमन खिडकी काढली आहे परंतु मध्ये भिंत आहे या ठिकाणी बहुतेक शिलालेख असा शिला लेख आम्हाला अजूनपर्यंत सापडला नाही खडसाबण्याच्या लेण्यामध्ये आपण आता पोचून गेलो आहे हे भाग मागच स्तूप आहे आणि हा पूर्ण असा भाग लेण्यांचा सुंदर आज जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक खिडकी प्रत्येक रूमला खिडकी आणि बसण्यासाठी ही जागा उसरी आपण अशी पाहू शकतोय तुम्ही कोणत्याही विहारात जा रूममध्ये जा आपणाला बसण्यासाठी आणि खिडकी आहेत अशी एक पायरी आहे पाहिजे असं नेनवलीच्या लेण्या असं लिहिण्यात आलं आहे पाव पण येत आणि या ठिकाणी आर्कोलॉजी ऑफ सर्वे यातचा बोर्ड व्यवस्थित लिहिण्यात आला आहे भारतीय पुरातत्व विभागाची या ठिकाणी असा बोर्ड लिहिण्यात आला आहे गावामधून जर व्यवस्थित असा मार्ग लिहिला असता तर अजून मस्त काम झालं असतं हे पहा लेनिन चा तीन भाग त्या बाजूला लगेच आपणाला हा रूम पाहिजे इथे त्या खिडकी इथे या ठिकाणी पोल असणार खालपर्यंत किंवा भिंती सध्या पूर्णतः नष्ट झालेले आहेत हे पहा हे तो आणि या ठिकाणी रूम असणार पाहू शकतो पूर्ण स्ट्रक्चर आहे परंतु सध्या याची पडझड झाली आहे पूर्णतः अजून थोडं पुढच्या बाजूस जाऊन पाहून असा एक रूम आहे बहुतेकी त्या डुक्कर वगैरे नाचलेले खडसांबळे अथवा नेनवली या गावाच्या सीमेवर आपण बोलू शकतो असणारा लेणी समूह आहे आपण आता लेणी समूहाच्या या शेवटच्या भागात आलो आहे या ठिकाणी पाहिला आपण तर हा एक रूम असणार तो एक रूम आहे परंतु आता जर पाहिलं म्हणजे हा जो खालचा भाग आहे पूर्णतः खराब झाला आहे कारण हा जो खडक आहे हा खडक म्हणजे जांबा खडक म्हणू शकतो किंवा साधा खडक आहे त्याच्यामुळं ढिसूळ होत चालला आहे व हा लेणी समूह पाहून आपण आता पुढच्या बाजूचा मुख्य चैत्यग्रह ज्या ठिकाणी आहे तो लेणी समूह पाहण्यासाठी जाऊ या ठिकाणी पाहू शकतो नेनवली लेणी लिहिला ले आहे व ही जी भाषा आहे ही ब्राह्मी भाषेमध्ये सुद्धा या लेण्यांचा म्हणजे माहिती लेणी असं लिहिण्यात आला आहे परंतु हा जर दगड पाहिला पूर्ण असा ढिसूळ व्हायला आहे म्हणजे जर याच्यावर थोडस हाताने काढले तरी हे दगड म्हणजे असी म्हणजे एवढ्या ढिसूळपणा या दगडात आहे आता आपण या लेण्या पाहिल्या आहेत व आता आपण त्या खडसांबळे उर्फ नेनवली या गावातील लेण्या पाहिल्या आहेत याच्या समोरच्या बाजूला लास्टला सुद्धा लेण्या आहेत त्याही आपण एकदा पाहू व या ठिकाणी आपली लेणीची भ्रमंती पूर्ण होईल खाली पाहिलं तर घनदाड जंगल आहे आपण आता हा लेणी समोर पाहिला व हा सुद्धा लेणी समूह पाहिला आहे अगोदर व आता ह्याच्या बाजूला समोरच्या बाजू ज्या लेणी समूह आहे त्या पाण्यासाठी जाऊ हे पाण्याचा टक्के माग असे पाहिलं आपण या ठिकाणी असं आहे ऐसे ही पड़ा पडझड खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे बाजूला असा लेणी समूह रूम आहे परंतु आता पूर्ण खराब झालाय हा असा दगड पडलाय त्यामुळे ते डुकरांनी बसण्यासाठी असं केलंय समूह जर पाहिला तर आपणाला पूर्ण एका जागेवरून व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे परंतु आपण आलात खूप जपून आणि काळजीपूर्वक आला तर आणि तरच या अन्यथा येऊ नका दगड पूर्णतः ढिसूळ झालेले आहेत या ठिकाणचे त्या ठिकाणीसुद्धा आपणाला लेणी पाहायला भेटतात त्याही आपण करणार आहे खाली उतरून पूर्ण आपण खाली त्या ठिकाणी जाणार आहोत लेणी पाहण्यासाठी तोही सुंदर लेणी समूह आहे नेणावलीच्या लेण्या पाहून आपण आता समोरच्या डोंगरावर ज्या लेण्या आहेत त्या पाण्यासाठी जात आहोत पूर्णतः लेणी पाहिल्या आहेत आता व्यवस्थित खूपच सुंदर अप्रतिम बघायचं व्यवस्थित चैत्यगृह चैत्यस्तूप कचरा करू नये काळजी घाईत आल्यानंतर तेवढी लेणी पाहिली ले आहे व ही लेणी पाहून समोरच्या डोंगरावर असणाऱ्या लेण्या पाहण्यासाठी जात आहे आपणाला या लेण्यामध्ये कुठेही शिलालेख आढळला नाही जर असेल तर निश्चितच सांगा शिलालेख कुठ <laughs> याचं बांधकाम अगदी वरपर्यंत करण्यात आलं आहे ते पासवरती लेणी पाहून आपण आता या पठारावर पोचून गेलो पोचून गेलो या समोरच्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूस लेणी आहेत आपल्या पूर्ण गावामध्ये आलो पा हे गाव आहे आणि आता समोर जर पाहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहे तैलबैला किल्ला